नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई फायलिंग असणाऱ्या केसमध्ये जर आपण प्रतिवादी असो किंवा जाबदेणार असो तर वादीचे किंवा अर्जदाराची कागदपत्रे कशी पाहायची आणि त्याचबरोबर जर आपण वादी असो किंवा अर्जदार असो तर प्रतिवादीने दाखल केलेली कागदपत्रे कशी पाहायची किंवा जाबदेणाऱ्याने दाखल केलेली कागदपत्रे कशी पाहायची ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण आपण जर वादीतर्फे असू तर प्रतिवादीची कागदपत्रे कशी पाहायची ते पाहूयात. तर त्यासाठी आपल्याला कॅलेंडरवरती इथं आपल्या ज्या दिवशी केस आहे तिथं क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्या केसच्या समोर व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण वादीतर्फे असल्यामुळे केस ॲड करायची गरज नाही. आता इथं व्ह्यू केल्यानंतर इथं बघा, इथं आपल्याला आपली स्वतःचे डॉक्युमेंट मायसेल्फ म्हणून दिसत आहेत. त्याचबरोबर बाकी कोणी डॉक्युमेंट इथं अपलोड केलेत का ते सुद्धा दिसत आहेत. आता इथं बघा, कोणी काही काही डॉक्युमेंट अपलोड केलेत ते आपल्याला इथं दिसत आहे. त्याचबरोबर इथं वकिलांचं नावसुद्धा दिसत आहे. आता इथं आपण बघा, त्या डॉक्युमेंटवरती क्लिक केलं तर असं आपल्याला इथं ते डॉक्युमेंट दिसत आहे. आता याच्यामध्ये त्या वकिलांनी कोणकोणती डॉक्युमेंट अपलोड केलेत ते आपल्याला इथं सगळी डॉक्युमेंट दिसत आहेत. आता त्याच्यानंतर इथून आपण ते डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण जर वादी असू तर प्रतिवादीने दाखल केलेली कागदपत्रे पाहू शकतो. आता त्यानंतर आपल्याला जर आपण प्रतिवादीतर्फे हजर झालो असेल तर वादीची कागदपत्रे कशी पाहायची ते पाहूयात. तर त्यासाठी आपल्याला पोर्टफोलिओवरती जायचं आहे, सर्च केसेसवरती जायचं आहे. त्यानंतर इथं ॲडव्हान्स सर्चमध्ये जाऊन इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं कोर्ट सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या कोर्टात केस आहे ते कोर्ट इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं केस नंबरवरती क्लिक करून इथं केस टाईप सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं केसचा नंबर टाकायचा आहे आणि इथं वर्ष टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. आता सर्च झाल्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला ती केस ओपन होत आहे. इथं आता माय क्लायंटवरती यायचं आहे. इथं ऑलरेडी मी सबमिट केलेलं आहे त्यामुळे इथं दिसत आहे. तुम्ही जर सबमिट केलं नसेल तर इथं सबमिट करा आणि तिथं तुमच्या पक्षकाराचे नाव आणि मोबाईल नंबर टाकून पत्ता टाका. त्यानंतर इथं आपल्या मेन पेजवरती यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर ज्या दिवशी ती केस आहे तिथं परत कॅलेंडरवरती क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर इथं खाली आल्यानंतर बघा तुम्हाला जी तुमची केस आहे ती दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं जे पुढं व्ह्यू बटन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता व्ह्यू केल्यानंतर इथं बघा आपल्याला आपण अपलोड केलेले डॉक्युमेंटसुद्धा दिसत आहेत, त्याचबरोबर वादीचीसुद्धा डॉक्युमेंट दिसत आहेत. आता इथं खाली बघा इथं वादीचे डॉक्युमेंट दिसत आहेत. आता इथं आपण जर एखाद्या डॉक्युमेंटवरती क्लिक केलं तर असं आपल्यासमोर पूर्ण डॉक्युमेंट ओपन होत आहे. आता हे ओपन झालेले डॉक्युमेंट आपण इथून पाहू शकतो, त्याचबरोबर वरती इथून डाउनलोडसुद्धा करू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण प्रतिवादीतर्फे हजर झालो असेल तर वादीची कागदपत्रे बघू शकतो. आता याच्यामध्ये जर तुम्हाला प्रतिवादीतर्फे हजर कसं व्हायचं किंवा केस ॲड कशी करायची हे माहीत नसेल तर तुम्ही याच्या आधीचा माझा व्हिडिओसुद्धा पाहू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देतो, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही ई फाईल असलेल्या केसमध्ये वादीची कागदपत्रे किंवा प्रतिवादीची कागदपत्रे पाहू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.